2 वाटी पाण्यामध्ये 1 वाटी रवा मिक्स करून आज आपण अतिशय खमंग, क्रिस्पी आणि अतिशय टेस्टी अशी एक रेसिपी बनवणार आहोत. संध्याकाळच्या मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी किंवा अचानक जर कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी अगदी झटपट तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. नमस्कार, मी आहे रोहिणी, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आजचा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर एक लाईक नक्की करा माझ्या प्रोत्साहनासाठी. तर इथं मी एक कढाई घेतली आहे, त्यामध्ये 1 वाटी रवा आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. सेम वाटीचा वापर करायचा आहे, कुठलंही भांडं जरी घेतलं तर तेवढंच, जेवढा रवा घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये 2 मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, थोडेसे चिली फ्लेक्स घेतले. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. 1 चमचा जिरे टाकलेले आहेत, चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला इथं लागणार आहे, दुसरं काहीच लागणार नाही आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यातलं कुठलंही साहित्य तुम्हाला नाही आहे असं म्हणायची गरजच नाही, कारण सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात आणि अगदी 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स केलं तर चला मग गॅसकडे जाऊया. गॅसवर मी एक कढाई, हे जी कढाई आहे ती ठेवलेली आहे आणि ते गॅस जो आहे तो चालू केलेला आहे. सध्याला गॅस मोठा ठेवायचा आणि कंटिन्युअसली आपल्याला याला हलवायचं आहे. फक्त एक 2 ते 3 मिनटं लागतील तुम्हाला हे मिश्रण घट्ट होण्यासाठी. जसजसं मिश्रण गरम होईल तसतसं हे घट्ट व्हायला लागतं. इथे तुम्ही बघू शकता फक्त 2 मिनटामध्ये आपलं हे जे मिश्रण आहे ते अगदी घट्ट असं बनवून तयार होतं. इथं आपल्याला ह्याला बिलकुल सोडायचं नाही, नाहीतर गुठळ्या व्हायची शक्यता असते. अगदी स्मूथ बॅटर बनवण्यासाठी आपल्याला याला कंटिन्युअसली हलवत राहावं लागेल. बघा अगदी 2 मिनटामध्ये हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. कढईचं हे मिश्रण सुटायला लागले की आपलं मिश्रण तयार आहे असं समजायचं. आता हे घट्ट झाले, झाकण ठेवून गॅस मी अगदी कमी ठेवला आहे आणि 2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅस बंद केलेला आहे. वाफ बघा मस्त झालेली आहे, मिश्रण कढईचं सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी घेतलेला आहे ऑडी इको बॅगचा नॉनस्टिक लायनर. हा नॉनस्टिक आहे आणि 100% इको फ्रेंडली आहे, तर तुम्ही हा वापरू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे असतात. हे जर तुम्हाला हवं असेल तर लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कुठल्याही ताटाला बटर पेपर लावू शकता किंवा थोडंसं तेलसुद्धा लावून घेऊ शकता. मी इथं ह्या जो लायनर आहे तो टाकलेला आहे आणि त्यावर आपलं हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. लायनर नॉनस्टिक आहे त्यामुळे आपल्याला इथं तेल तूप काहीच वापरायची गरज नाही आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते सर्व आपण इथं काढून घेतलेलं आहे. हलकंसं थंड होऊ देऊया आणि याला आपण पसरवून घेऊया. सुरुवातीला थोडंसं चमच्याने पसरवून घेऊया आणि गरम आहे म्हणून, आणि जसं थंड होईल तसं आपण याला हाताने व्यवस्थित असा आकार देऊया. तर आता मिश्रण थोडंसं थंड झाले, हाताला थोडंसं पाणी लावून मी याला छान असं पसरवून घेणार आहे. जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त जाड ठेवायचं तर जाड ठेवू शकता किंवा अगदी पातळ करायचे तर तसंसुद्धा करू शकता. मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तर पाण्याचा हात लावून याला आपण व्यवस्थित असं पसरवून घेऊया. तर बघा हे मिश्रण मी छान पसरवून घेतले आणि आपण जे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर वगैरे टाकली आहे ते किती मस्त दिसतीये बघा, आणि याची जाडी पण तुम्ही बघू शकता. आता याला असंच थंड व्हायला ठेवा किंवा फ्रीजमध्ये एक 10 मिनिटासाठी ठेवून द्या. तर मी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं होतं 10 मिनिटासाठी आणि मस्त असं थंड झाले, सेट झालेलं आहे. तर आता याचे आपण काप करूया. काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही करू शकता, अगदी छोटे छोटे शंकरपाळ्यासारखे करू शकता किंवा डायमंड शेपमध्ये करू शकता किंवा अगदी मी जसं बनवणार आहे ट्रँगलमध्ये तसंसुद्धा बनवू शकता किंवा अगदी चौकोनीसुद्धा तुम्ही याला ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कशाही साईजमध्ये, किती मोठ्या हव्यात लहान हव्यात तसं कापू शकता. तर बघा सुरुवातीला मी असे याचे चौकोनी काप करून घेते आणि मिश्रण बघा अगदी मस्त सेट झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर बघा आपण जो लायनर वापरला आहे त्याच्याने अगदी सहज हे सुटतं, बिलकुल ताटाला चिकटत नाही. आणि याला त्रिकोणी करण्यासाठी बघा मी अशा प्रकारे मधून कट करते, जेणेकरून एकदम क्यूट असे हे शेप दिसतील. छोटे छोटे केलेत म्हणजे मुलांना खायला अगदी सोपं जातं. तर बघा अगदी मस्त असे आपले हे काप होत आहेत. आता तुम्ही हे असेच खाऊ शकता किंवा तुम्हाला जर जास्त तेल नको असेल तर तुम्ही थोडंसं तव्यावर 1-2 चमचे तेल टाकायचं, थोडेसे जिरे मोहरी आणि आपले जे तीळ असतात ते तीळ टाकायचे आणि नंतर याला शालो फ्राय करून घ्यायचं. अप्रतिम लागतात, पण मी याला अजून क्रिस्पी करण्यासाठी डीप फ्राय करणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतले, तेल छान असं गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवायची आणि तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक करून आपल्याला हे पीसेस सोडायचे आहेत. गॅस कमी बिलकुल करायचा नाही, आपल्याला ही जी रेसिपी आहे ती एकदम हाय फ्लेमवरच तळायची आहे. अगदी मस्त बनवून तयार होतात हे आणि अगदी क्रिस्पी होतात, अतिशय क्रिस्पी होतात. आता हे जे बबल्स आहेत ते छान असे कमी होऊ द्यायचे. आत्ताच बिलकुल चमचा हलवू नका, नाहीतर ते फुटतात. आपल्याला याला छान असं सेट होऊ द्यायचं. थोडंसं तळलं आणि बबल्स कमी झाले की आपण याला पलटणार आहोत. आता तुम्हाला वाटत असेल की हे एकमेकाला चिकटले, तर जसजसे हे तळतील तसतसे हे आपोआप सुटतात आणि हे बघा अशा प्रकारे वेगवेगळे होतात. तर बघा किती मस्त दिसत आहेत. आपण कोथिंबीर मिरची वगैरे टाकली होती, त्याने दिसायला अप्रतिम दिसत आहेत. अचानक जर पाहुणे आले तर तुम्ही हे झटपट त्यांच्यासाठी बनवू शकता. हार्डली 10 ते 15 मिनटं लागतात, इन्क्लुडिंग जो सेट व्हायचा आणि थंड व्हायचा जो वेळ होता त्याला पकडून फक्त एक 15 मिनटं लागतात ही रेसिपी बनण्यासाठी. आता हे छान तळल्यानंतर मी याला काढून घेतलेलं आहे. तुम्ही हे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, असेही खाऊ शकता. मी इथं सॉससोबत याला सर्व केलेलं आहे. आता एक तुम्हाला मी जवळून दाखवते, बघा किती मस्त झाले, अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आणि तोडून दाखवल्यानंतर तर तुम्ही याचे फॅनच व्हाल. हे बघा अगदी मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून हलकेसे सॉफ्ट आहेत. खूपच टेस्टी ही रेसिपी बनते, नक्कीच ट्राय करा. मुलांना तर फार आवडते. माझी मुलगी आठवड्यातून एकदा तरी हे बनवून दे म्हणून म्हणतेच, नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याने आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओ.